मुंबई महानगरपालिकेचे अभियंते करणार संप. दुय्यम अभियंत्याचं निलंबन केल्याने प्रकरण वाढलं. पावसाळ्याच्या तोंडावर बीएमसीला मोठा फटका बसण्याची शक्यता. मुंबईत एकीकडे जागोजागी सध्या रस्ते काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, तर दुसरीकडे एका दुय्यम अभियंत्याचं निलंबन केल्यानं वातावरण तापण्याची शक्यता आहे. कारण अभियंत्यावर करण्यात आलेली कारवाई बेकायदेशीर असल्याचे आरोप करत म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशनने आंदोलनाचा इशारा दिलाय.
मधील चौतीसाव्या रस्त्याची पाहणी केली होती आणि तो रस्ता मुळात दोनशे मीटरचा आणि वीस मीटरचं काम काहीतरी बाकी होतं आणि त्या वीस मीटरमध्ये काहीतरी त्यांचं असं म्हणणं आहे की ते जे ड्राय लीन कॉन्क्रीट जे असतं त्याच्या गुणवत्तेचा काहीतरी अभाव त्यांना आढळून आला किंवा त्या दुय्यम अभियंत्याला काही उत्तरं बरोबर देता आली नाही असं काहीतरी माझ्या कानावर आलं आहे. परंतु दिवसाला जवळजवळ तीन हजार क्युबिक मीटरचं काम या पश्चिम उपनगरामध्ये चालतंय. मुळात हा अभियंता जो आहे निलंबित केलेला तो सव्वीस साईट्स बघतोय. पावसाळा तोंडावरती आहे. पावसाळ्याच्या आतमध्ये एक ते मेच्या आतमध्ये कमीत कमी सगळं व्यवस्थित आपल्याला रस्त्याची कामंही व्यवस्थित झालेली पाहिजेत. निलंबन करून हे प्रश्न सुटणार आहेत का? निलंबन करून कामं वेळेवर होणार आहेत का? मुळात आता याच्यामुळे संपूर्ण रस्ते विभागाच्या आणि सगळ्याच अभियंत्यांमध्ये एक नाराजीची आणि तीव्र संताप निर्माण झालेला आहे की काम करून सुद्धा मनुष्य पन्नास टक्के जागा रिकाम्या आहेत आज अभियंत्यांच्या, तरी सुद्धा पाणी खातं असेल, कचरा खातं असेल आणि इतर सगळ्या म्हणजे वॉर्ड विभागामध्ये सुद्धा आपण माणसं काम करतायत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर चोर सोडून संन्यासाला फाशी अशा प्रकारचं दिसून येते का? कंत्राटदारांवर काहीच ऍक्शन घेतली जात नाहीये आणि अभियंते त्यांच्यावर जे आहे अशा प्रकारची कारवाई केली जाते.
नाही, मी तसं म्हणणार नाही. कंत्राटदार हे सुटून जातात, ते काय नंतर ते बेवाफ होतात. तो काय दंड लावलेला आहे ना तो व्यवस्थितपणे नंतर, पण ही जी आहे अभियंत्या ती ती कारवाई रेकॉर्डला येते, त्याच्या पुढच्या सर्व्हिसच्या याच्यावर त्याचा परिणाम होतो.
तर या संदर्भात पुढे काय ऍक्शन घेण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय का?
आम्ही निश्चित निर्णय घेतला होता, परंतु आता भारत आणि पाकिस्तानमधला जो तणाव आपल्या देशावरती आहे म्हणून एक राष्ट्रीय आपत्तीची भावना आमच्या लक्षात असताना एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही सर्वांनी थोडंसं विचार करून हा निर्णय थोडा जोपर्यंत वातावरण निवळत नाही तोपर्यंत पुढे ढकलला आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या एच पश्चिम विभाग खारमधील चौतीसावा रस्ता दोनशे मीटर लांबीचा आहे. याचं फक्त वीस मीटर इतक्या लांबीचं काम बाकी होतं. यासाठी अभियंत्याला जबाबदार धरण्यात आलं आणि कारवाई करण्यात आली. यावर असोसिएशनने आंदोलनाचा इशारा दिलाय. दुय्यम अभियंत्याला एका कामासाठी जवळपास चाळीस प्रकारचे रेकॉर्ड ठेवावे लागतात.
निलंबित अभियंता हा सव्वीस साईट पाहत होता, तर त्याला एक हजार चाळीस रेकॉर्डची नोंद करावी लागते. हे काम अत्यंत जिकरीचं आणि वेळखाऊपणाचं आहे. त्यामुळे अभियंत्यावर करण्यात आलेली निलंबनाची कारवाई मागे घ्यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा इंजिनियर्स असोसिएशनने दिलाय. आता यावर पालिका प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.